So hey guys, I am your Vijay, welcome back to my channel. मित्रांनो, तुम्हा सर्वांना शौर्य दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आपला आजचा हा व्लॉग मेन म्हणजे आहे तो म्हणजे भीमा कोरेगाव आणि जे ब्रिटिश इंग्रज लोके होते त्यांच्यामध्ये आणि पेशव्यामध्ये जे युद्ध झालं ते इतिहासाच्या पानावरती प्रमुख भाग म्हणून ओळखलं जातं. तर हाच इतिहास आज आपण या ठिकाणी बघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भीमा कोरेगाव म्हणजे नक्की काय आणि शौर्य दिन का साजरा केला जातो त्या इतिहासाचा सगळा भाग आज आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. तर मेन म्हणजे भारतातून संपूर्ण भागातून या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी या मोठ्या संख्येने 50 लाखाहून अधिक लोक या ठिकाणी आपल्याला मानवंदना देण्यासाठी बघायला भेटणार आहेत. निळं वादळ म्हणायला काही हरकत नाही, आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपली गाडी पण आलेली आहे, आता आपले झेंडा वगैरे लावायचा चालू आहे. तर आपण आता निघतोय. आपल्यासोबत केवल आहे, कौशल आहे, रणजित आहे. तर आता आपण इथून निघतोय. आपले मित्र लोक पण ओझरड्यात आहेत, त्यांना आपण पिक करून तिथून निघतोय मित्रांनो. तर चॅनलवरती शेवटपर्यंत कनेक्ट राहा, संपूर्ण डिटेल आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि मेन म्हणजे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील मित्रांनो. तर आता आपण लवकरच मित्रांनो इथून निघतोय मानवंदना देण्यासाठी. तर भेटूया लवकरच भीमा कोरेगावमध्ये. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण ओझरड्यामध्ये आलेलो आहे. आपला जो मित्र परिवार आहे त्यांना आपण आता पिक केलेला आहे. तर आता आपण इथून निघतोय मित्रांनो, तर चला जाऊया. सर्वांना धम्म सकाळ. आपण फायनली मित्रांनो या ठिकाणी पोचलेलो आहे आणि तुम्ही हे बघू शकताय, हा पार्किंग एरिया आहे जो की नगर रोड म्हणून आहे. त्या ठिकाणी आपण पार्किंगला आलेलो आहे आणि साधारण हा 30 एकरपर्यंत हा पार्किंगचा गेट नंबर आहे. हा साधारण 30 एकरपर्यंतचा हा पार्किंग एरिया आहे. असे भरपूर पार्किंग या ठिकाणी आहेत. तर साधारण आपण जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभापासून आपण एक साधारण 10-12 किलोमीटर लांब आहे ही पार्किंगची व्यवस्था. असे भरपूर पार्किंग एरिया आहेत. तर इथून PMTच्या बस पण आहेत. तर या बसमधून आपण तो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाकडे जाणार आहे मित्रांनो. इथून 6 किलोमीटर बस आपल्याला तिथं घेऊन जाणार आहे, तिथून 4 किलोमीटर आपल्याला चालत जावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही मस्तमध्ये रेडी होऊन आता आम्ही आता इथून PMTच्या बसने निघणार आहे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही सगळे रेडी झालेलो आहे.
तुम्ही बघू शकताय आपल्यासोबत कौशल आहे, केवल आहे, सुशांत आहे, रणजित आहे, अजून काही लोक आवरायला गेलेले आहेत. तर आम्ही आत्ता सध्या रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही सगळे आता एकत्रित मिळून या ठिकाणी जो आपला विजयस्तंभ आहे त्या ठिकाणी आपण मानवंदना देण्यासाठी आपण जाणार आहे मित्रांनो. तर हा शौर्य दिन म्हणजे नक्की काय हे आपण आता या ब्लॉगच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहे. खरं तर इंग्रज ब्रिटिश आणि जे पेशवे होते यांच्यामध्ये जे युद्ध झालं आणि या युद्धामध्ये खरा सांगायला आनंद होतो की 500 महारांनी 28,000 पेशवाई संपवली आणि त्या युद्धामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांचा जो ब्रिटिशांनी विजय प्राप्त झाल्यानंतर जो विजयस्तंभ या ठिकाणी 1822 साली विजयस्तंभ उभा केला, त्यासाठी आज मानवंदना देण्यासाठी सगळे लोक सगळ्या भागातून एकत्रित येत आहेत. तर आम्ही सुद्धा मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आता आम्ही आवरलेलं, आमचं सगळे रेडी झालेलं आहे. तर आता आम्ही आता इथून निघतोय आणि सगळा भाग आपण कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आपण आता बघू शकताय हा सनराईज अतिशय सुंदर असा नवा सूर्य, नवा दिवस, नवा आकांक्षा आणि नवी उमेद घेऊन आज या ठिकाणी नवीन वर्षाच्या ठिकाणी आज आलेला आहे. आणि आम्ही आज सगळे आता तयार झालेलो आहे आणि सगळे आता एकत्रित आता आम्ही इथून निघतोय मित्रांनो. तर चला जाऊया या शौर्य दिनानिमित्त या विजयस्तंभास मानवंदना द्यायला.
विजयस्तंभास अभिवादन केल्यानंतर कोरेगाव भीमा येथील हॉटेल ग्रीन गार्डन पोलीस दलातर्फे बस बसावे. आता आपण नगर रोड पार्किंग येथे असून आपणास विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी PMTL बसेसमधून अभिवादनासाठी जरूर जाणे. विजयस्तंभास अभिवादन केल्यानंतर कोरेगाव भीमा येथील हॉटेल ग्रीन गार्डन.
तर मित्रांनो, आता आपण जो PMTचं बस आहे त्या लाईनला आता आपण जाणार आहे मित्रांनो. ह्या PMTची बसेस या ठिकाणी चालू आहे. तर या ठिकाणी पोलीस प्रशासन अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सुरक्षा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते मित्रांनो. तर चला जाऊया.
भीमा की जय बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या काकूला सांगा, या काकाला सांगा.
जय सो जय. मित्रांनो, आपण आता बसमध्ये बसलेलो आहे. गँग सगळी आहे या ठिकाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच बाबासाहेब, एकच बाबासाहेब.
मित्रांनो, आपण बघू शकताय अतिशय भरपूर अशी गर्दी सगळ्या भागातून, देशभरातून या ठिकाणी आपल्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी सगळे लोक एकत्रित आलेले आहेत आणि मानवंदना देण्यासाठी सगळे चाललेले आहेत स्तंभाकडे. 8:30 आता वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण ह्या विजयस्तंभाकडे मानवंदना देण्यासाठी चाललोय. तर तुम्ही ही गर्दी बघू शकताय, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी सगळ्याच भागातून आलेली आहेत. आणि या मानवंदनासाठी 1 जानेवारी हा दिवस या ठिकाणी अतिशय उत्साहानं, आनंदानं या ठिकाणी साजरा केला जातो. तर आज आपण ते सगळे दृश्य सगळ्या बाजूने बघणार आहे. तर मित्रांनो, आपण आता आहे भीमा नदीजवळ. हे तुम्ही बघू शकताय, हे आहे भीमा नदी. या इथलं जे गाव आहे ते कोरेगाव, जे की कोरेगाव भीमा असं या गावाची ओळख आहे. पण ब्रिटिश आणि पेशव्यांमध्ये युद्ध झाल्यानंतर या भीमा कोरेगाव म्हणून या ठिकाणी खूप प्रसिद्ध असं इतिहासामध्ये आहे, जे की आज आपण या ठिकाणी बघतोय.
उसळता रक्ताचा पडला प्रभाव, गाडलीत पेशवाई केल्यावर निगाव. हे उसळता रक्ताचा पडला प्रभाव, गाडलीत पेशवाई केल्यावर निगाव. इतिहासात, इतिहासात, इतिहासात अजरामर शूर महाराज नाव. हे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत देशाचा, भारत देशाचा.
पुढे घ्या रोड.
और शौर्य दिन के उपलक्ष्य में हार्दिक बधाई देता हूँ. क्या है महार रेजिमेंट? क्या है महार रेजिमेंट? महार रेजिमेंट भारतीय सैन्यातील एक महत्वपूर्ण रेजिमेंट आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1927 साली समता सैनिक दलात पहिल्या वेळेस शौर्य स्तंभास भेट देऊन मानवंदना केली होती. 1937 ते 1942 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश मंत्रिमंडळात व्हाईस एक्झिक्युटिव्ह डिफेन्स काउन्सिलचे सदस्य असताना ब्रिटिश इंग्रज अधिकारी यांनी 13 डिसेंबर 1824 साली 75 फूट विजयस्तंभ महार सैनिकाच्या शौर्याच्या सन्मानार्थ हा उभा केलेला आहे. महार रेजिमेंटच्या आज एकूण 22 बटालियन आहे. त्यासोबतच 3 RR आणि 3 बटालियन आहे. महार रेजिमेंटने प्रथम विश्वयुद्ध, दुसरा विश्वयुद्ध तसेच काश्मीर 1947 आणि 1948च्या युद्धामध्ये शौर्य दाखवले होते. तसेच महार रेजिमेंटने आझादीची लढाईमध्ये भारत पाकिस्तानच्या फाळणीमध्ये पाकिस्तानमधून डॉक्टर जास्त 10,000 भारतीयांना भारतामध्ये सुरक्षित आणले होते. यामध्ये भारताची पहिली, दुसरी आणि तिसरी रेजिमेंटने आपलं कर्तव्य बजावलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महारेजिमेंटच्या स्थापनेनंतर संविधान हे लिहिणं चालू केलं होतं आणि संविधान लिहित असताना बाबासाहेब.
मित्रांनो, हाच तो विजयस्तंभ ज्यामध्ये महार सैनिकाचे सेनापती सिद्धनाथ यांनी 1 जानेवारी 1818ला पेशवाई संपवून विजय प्राप्त केला आणि या विजयामध्ये शहीद झालेले जे सैन्य होते यांचा ब्रिटिशांनी 1822ला हा स्तंभ उभा केला. म्हणूनच हा 1 जानेवारी दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विजयस्तंभाला भेट दिली. त्याचे ते तैलचित्र या ठिकाणी आहे, ते एक साक्ष आहे.
महागान शुरू करेंगे. महागान शुरू कर. एक, दो, तीन. वीर भारत के बालक हम है महान सैनिक हम। जनसेवक है सैनिक बने, दृढ़ता वीर आगे बढ़े। जनसेवक है सैनिक बने, दृढ़ता वीर आगे बढ़े। मातृभूमि सेवा हित करती, मातृभूमि सेवा हित करती, हम हरदम हरदम वीर भारत के बालक हम, महान सैनिक हम। चाहे पड़ रही धूप कड़ी हो, वर्षा की रज नहीं चढ़ी हो, आंधी या तूफान उठाओ, चमक पड़े बिजली चम चम चम, वीर भारत के बालक हम, है महान सैनिक हम। कोई कार न छोड़े हम, धर्म से मुंह ना मोड़े हम। कोई कार न छोड़े हम, धर्म से मुंह ना मोड़े हम। कठिनाई से कभी न डरते, कठिनाई से कभी न डरते, आगे बढ़ते कदम कदम। पर नारी माँ बहन हमारी, उनकी रक्षा के प्रणाली, रचे कुसंगत संगत प्यारी, कर सहन साथी हम। फैशन त्याग सादगी लावे, व्यसनों को हम दूर भगावे। फैशन त्याग सादगी लावे, व्यसनों को हम दूर भगावे। सैनिक रब के राम जगावे, सैनिक रब के राम जगावे, हृदय मानवता वीर भारत के बालक हम, है महान सैनिक हम। विद्या कारण ध्येय हमारा, जनसेवा संकल्प हमारा, ब्रह्मचार्य से नित नित रहना, रहे सत्य पर दृढ़ हम। वीर भारत सैनिक हम।
भारत देशाचा, भारत देशाचा, भारत देशाचा, महाराष्ट्राची, महाराष्ट्राची, महाराष्ट्राची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, वीर महाराजांचा, वीर महाराजांचा, वीर महाराजांचा.
यांच्या वतीने शौर्य दिनानिमित्त आज मानवंदना देण्यात आलेली आहे. जय भीम.
केंद्र का
मित्रांनो, 207वा असा शौर्य दिन या ठिकाणी अतिशय सुंदर अशा सजावटमध्ये या ठिकाणी सजवलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, खूपच सुंदर असा हे सजावट या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 100 वर्ष या ठिकाणी येऊन पूर्ण झाले, त्यामुळे या शौर्य दिनाचा अतिशय सुंदर अशी सजावट या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते.
श्रावणी सुनील कांबळे.
शिजून सांगेल पाणी डोळ्याला लावून
हुल्लडबाजी नको. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा.
शिजून सांगेल पाणी डोळ्याला लावून
अभिवादन करा.
होत रमत कोंडा मोंडा होत रमत.
मयंक ओव्हाळ, मयंक ओव्हाळ हा लहान मुलगा कंट्रोल जवळ आलेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज येत नाही, सर्वांचा जोरदार आवाज पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुम्ही बघू शकता की मित्रांनो, खूप मोठी अशी गर्दी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आता आपण जे विजयस्तंभ आहे त्यांना मानवंदना देऊन प्रथम सलामी पण आपल्याला या ठिकाणी बघायला भेटली. तिथून आता आपण बाहेर पडलेलो आहे. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसते. मोठ्या उत्साहानं, आनंदानं या ठिकाणी भीमसैनिक अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी येत असतात. मित्रांनो, या वर्षीची गर्दी इतकी अफाट आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय की जेवढे लोक बाहेर चालले तेवढेच लोक आत पण येत आहेत. तर या दिशेने तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे सगळे बाहेर पडायला लागलेत आणि तेवढीच गर्दी या ठिकाणी आत मानवंदना देण्यासाठी आत चाललेली आहेत. खूप मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने भीमसैनिक या ठिकाणी आपल्याला भीमा कोरेगावमध्ये बघायला भेटतात. तर आता आपण सगळे आता या ठिकाणी आलेलो आहे. तर गाईज, सगळे आता आम्ही आता एक ठिकाणी आलेलो आहे एकत्र. जरा गर्दी भरपूर असल्यामुळं आमची जरा चुकामुक झाली. तर आता आम्ही आता हे आहेत, कौशल पण आहे, ते सगळेच आहे. आता आम्ही पुन्हा बसच्या दिशेने ठिकाणी चाललेलो आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्या बसच्या पार्किंगसाठी एक ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण नगर रोडला या ठिकाणी होतो. तर नगर रोडला आपण 4 पार्किंगला होतो. तर तुम्ही व्यवस्था तुम्ही इथली बघू शकता. सगळे नगर रोडचे जे आहेत ते पार्किंग आहेत, ते ब्लॉक आहे, ते 1 2 3 4 या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. तर आपण 4 नंबरला होतो, तर आपण 4 नंबरच्या या ठिकाणी जाणार आहे मित्रांनो. पण इथली व्यवस्था प्रशासनाने अतिशय सुंदर आणि छान अशी या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, प्रत्येक नागरिकाची गैरसोय होणार नाही या ठिकाणी काळजी घेऊन ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला करण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, बस जो चाकण रोड आहे, नगर रोड आहे, असे बरेच रोड आहेत जे पार्किंगचे एरिया आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पार्किंग झालेलं आहे आणि त्या पार्किंगच्या नुसार या ठिकाणी बसचे जे ठिकाण आहेत ते या ठिकाणी बनवलेले आहेत. तर हे तुम्ही बघू शकताय. तर आता आपण जो आपला बस नगर रोड पार्किंग नंबर 4 आहे तो या 4च्या दिशेने आपण आता जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्याला बस भेटलेली आहे आणि आपण पुन्हा आपल्या पार्किंगच्या दिशेने चाललेलो.
तर मित्रांनो, बसचा प्रवास केल्यानंतर फायनली आपण आपल्या गाडीपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.